गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, तिलके माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती पुरे चरणी घागरिया. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, काही शमले परंतु भोगे काही. काही विपाक करिता पडलो प्रभारी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे तारक नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती दुर्गाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंगे तुझ वासून कोण फिरविलाशा, झाला पटपंगजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, सृजनी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द लागे अनुमाना, सुरवर मुनिजन योगे समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, वाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, सभाज्ञापी कैची कळवलही मात, फळाही परकरी ते कैसे आहेत, जन्म मरणाचा तरुण ते रक्त. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्त मिळवून उभा पातळा, प्रगटावे साष्टांगे प्रेमाचे पेला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त.
हो स्वामी अवधूता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लावले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, शीतपणाची झाली भुवन, एका जनार्दनी श्री दत्त गान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. अवचिंता जय देव जय देव. मारुती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ऐसे गंध काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिपुरी या जळ वाहे निरुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळ. कर्पूरगौरं करुणावतार संसारसारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्द भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णपात्रं समसाङ्गते सविश्ववासा समसाङ्गतेन नीराञ्जने ते निवेश कुर्यात्. जलेन शीतलीकरणं घालेन लोटांगण वंदेन चरण डोळ्याने पाहून रूप तुझे, करे आनंद आनंद पूजन करे ओवाळीन नयन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेश्वरा यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम राम राम, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण कृष्ण हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ॐ जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न येहनाकं महिमानस्तचन्त तत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
राय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भुवज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याम् ईस्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्ताधा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाम् एकराडिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसंग्रे वीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सभास्तीति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो जप करा.
या मंदिरामध्ये कितीतरी अनुभव नेहमीच येतात. आतापर्यंत शेकडो मानकऱ्यांच्या हातून आपल्या या मंदिराची आपण आरती केली दत्तगुरूंची. पण तुम्हाला खरं सांगतो, हिंदू धर्म का टिकला याचं उत्तर आज मला मिळालं. आपल्या आजच्या आरतीचे मानकरी आहेत प्रवीण जोशी, हे राहतात गंगापूर रोडला. त्यांना मी आरतीसाठी बोलवलं. हा जयान सर्कलला राहतात, तिथून ते आरतीसाठी पायी आले आपल्या मंदिरात. म्हणजे दत्तगुरूंवरची श्रद्धा, हिंदू धर्मावरची श्रद्धा, आपल्या देशावरचं प्रेम हे नागरिक कशा रीतीने व्यक्त करतायत. आणि दोन हजार चौदा सालापासून या सगळ्या गोष्टींना पूर आलेला आहे. प्रत्येक हिंदू जागृत होतोय. हळूहळू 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 ही ज्योत असे ज्योत सगळ्यांच्या अंतःकरणात पेटत चाललेली आहे. आणि आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आपल्या धर्माचं, आपल्या राष्ट्राचं रक्षण करायचं. काही काही गोष्टी कधी कधी त्याच्यातून घडतात, त्यावेळेला शांत राहून त्या गोष्टींना सामोरं जायचं आणि मात्र आपल्या निर्णयावर, आपल्या निश्चयावर ठाम राहून हिंदुत्वाची आणि हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठीची आपली सेवा सतत सुरू ठेवायची. प्रवीणजी खूप मोठं काम करतायत. हिंदू हितरक्षा या नावाने त्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात त्यांची संकल्पना अशी आहे की हिंदूंचा प्रत्येक रुपया हिंदूंच्याच खिशात गेला पाहिजे, कारण जो दुसऱ्याच्या खिशात जातो तो आपल्या नाशासाठी काम करतो. म्हणजे आपल्याच पैशाचं हत्यार बनून आपलीच मान कापायला तयार. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून रिक्षा असो, किराणा असो, कोणतीही गोष्ट असो, भले उपाशी राहायची वेळ आली पाणी पिऊन घ्यायचं, पण त्यांच्याकडे जायचं नाही खायला आणि प्यायला.
पंचरवाला असो.
या सगळ्या उष्ट खायचं नाही. त्याच्यामध्ये ते थुंकतात, त्याच्यामध्ये लघवी करतात, त्याच्यामध्ये विष्ठा टाकतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला व्हॉट्सअपच्या व्हिडिओमधून पाहायला मिळाल्या आणि अत्यंत नीच प्रकारचं कृत्य आपल्या विरुद्ध केलं जातं. आपला धर्म वाढवण्याचं काम करतात. हलाल प्रॉडक्ट कुणी घेऊ नका. हिंदू हितरक्षेचं जे काम यांनी सुरू केलंय, त्याला मी तर व्यक्तिगतरित्या माझ्या परीने जेवढं करता येईल तेवढं करणारच आहे, पण आपण सगळ्यांनी देखील हिंदू म्हणून हिंदू हितरक्षेच्या या कामामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि त्यांच्या कामात सहकार्य केलं पाहिजे. दुसरे आज आपले माझे मालेगावचे मित्र आहेत नंदू भावसार म्हणून, हे आपल्या मंदिरात दोन तीन वेळा पूर्वी येऊन गेले आणि ते मंदिरामध्ये येत असतात. कधी वेळ मिळाला की माझ्याबरोबर मी त्यांना घेऊन येतो. आज त्यांना मुद्दामून आरतीला याच्यासाठी बोलवलं की ते पण हिंदू हितरक्षाचं काम करतात, देवस्थान समितीचं काम करतात.
हम्म, पकड ना.
आपल्या मंदिरासाठी आता आपल्याला या गर्भगृहाची जी उभारणी करायची त्याच्यासाठी या तीन व्यक्तींचा आज देवदत्त जोशींना पण बोलवलं होतं, पण त्यांच्या मित्राची तब्येत बिघडल्यामुळे ते पुण्याला गेले, ते गुरुवारी येतील पुढच्या. मी प्रवीणजींना विनंती करतो, नंदू भाऊंना पण विनंती करतो, जमलं तर दर गुरुवारी या इथे. हळूहळू हे रोप आपल्याला मोठं करायचं, ते अन्नदानाचं काम सुरू करायचं. शंकर महाराजांच्या समाधीवर ज्याप्रमाणे देवळामध्ये प्रसाद दिला जातो त्या पद्धतीने आपण जर अन्नदानाचं जर काम सुरू केलं तर या मंदिराचा पण विकास होईल आणि इथे संघटन पण उभं राहील. या मंदिरामध्ये हिंदूंचा राबता येणं होणं खूप आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या पाच सहा वर्षांपासून आपण हा संघर्ष करतो आहे. आता या ठिकाणी काही काही गोष्टी आकाराला येत चालल्या, ही सगळी एक दत्तगुरूंची कृपा आहे. अजून एक चमत्कार तुम्हाला सांगतो, एक फार मोठी गोष्ट, एका फार मोठ्या गोष्टीसाठी मी गेल्या एक महिन्यापासून प्रयत्न करीत होतो आणि अचानकपणे दोन तीन दिवसांपूर्वी मला एक गोष्ट समजली आणि त्या गोष्टीसाठी मी खूप प्रयत्न केले आटोकाट, पण यश यायला तयार नव्हतं. मी सकाळी दत्तगुरूंना स्मरून माझ्या एका मित्राला मेसेज पाठवला सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान की मी आता पूर्ण निराश झालो, हे काम होईल की नाही असं माहित नाही मला. आणि दत्तगुरूंनीच काही चमत्कार केला परमेश्वराने तर हे होऊ शकतं. संध्याकाळी पाच वाजता मला एक फोन आला आणि अजून एक फोन येण्याची मी प्रतीक्षा करतोय. जर तो फोन आला तर माझ्या मनामध्ये जे काही आहे ते उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत शक्य होईल आणि जर दत्तगुरूंनी कृपा केली तर ते होणार आहे. माझी दत्तगुरूंना प्रार्थना आहे की माझा हा संकल्प सुद्धा तुम्ही तडीला न्या आणि जर तो तडीला गेला तरी मी पुढच्या गुरुवारी सांगेल आणि तडीला नाही गेला तरी पुढच्या गुरुवारी सांगेल, पण जर तो तडीला गेला तर एक फार मोठं यश आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी या दत्त मंदिरात घडतायत आणि त्याचा मी जिवंत अनुभव नेहमी घेतोय. प्रवीणजींना मी विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोला आणि त्याच्यानंतर नंदू भाऊ दोन शब्द बोलतो.
सर्वांना नमस्कार. फार विशेष गोष्ट नव्हती.
मला तर अशक्य आहे.
नाही तुम्हाला, पण आता म्हणजे हे अशक्य म्हणताय म्हणजे यांना काय काय शक्य आपण पाहिलं.
तुमची तब्येत आहे मस्त, तुमची इच्छा आहे पण.
म्हणजे मी गेले किती चाळीस वर्ष मी बघतोय कालिदास उभं राहून मला वाटतं पंचवीस तीस वर्ष आले. कालिदास कालिदास कला मंदिर सगळ्यांना माहिती आहे. कालिदास कला मंदिर रात्री सव्वा बारा वाजता त्यांची बाल्कनी सुद्धा पॅक असणार. बाल्कनी पॅक, हा वेगळे मोठमोठे चांगल्या चांगल्या नाटकाला ते नसतात. पण मिलिंदजींनी ठरवलं आणि विष्णूजी जैनांना आणलं. भारताचे सर्वात मोठे वकील यांनी आपली अयोध्या मंदिराचं त्यांनी जमीन ठरवली, ते आणि त्यांचे वडील शंकरजी जैन यांना त्यांनी बोलवलं. म्हणजे ते तुम्ही म्हटलं काही शक्य नाही, ते हे शक्य आहे की कालिदास रात्री सव्वा बारा वाजता पूर्ण बाल्कनी बॅग सगळं खूप भरलेलं आणि सगळेजण एकदम शांतपणे ऐकतात, कोणी उठलं नाही रूममध्ये. हे तुम्हाला फार शक्य आहे, सगळं शक्य आहे तुम्हाला. तुम्हाला हे बाप्पा अनुभूती सगळं देत आहेत.
बस त्यांचंच सगळं त्यांचंच आहे, आपल्याकडे काहीच नाही.
हां हां गुरु महाराज यांचंच आहे. मी हिंदू हितरक्षेविषयी एक पटकन सांगेन की सगळ्यांना अगदी एकदम हात जोडून विनंती करतो की आम्ही म्हणजे नंदू पण आमचे मार्गदर्शक आहेत. तर हिंदूंचा रुपया हिंदूला एकदम सोपं काम, हिंदूंचा रुपया हिंदूला काहीच अवघड नाही. मी गेले बारा वर्ष करतोय, माझ्या व्यवसायात करतोय. माझं नाशिकमध्ये ऑफिस आहे, माझं संभाजीनगरमध्ये पण ऑफिस आहे आणि साठ सत्तर माणसं काम करतात. त्यांनी पण पक्क ठरवलं नाही आपल्याला आपलं ठरवायचं. म्हणजे दोन केळी घ्यायच्या ना तरी पण ते विचारणार की बाबा तू हिंदू आहे, आधार कार्ड बनवणार नाही, स्वच्छ ही जमीन आपलीच आहे, त्याच्यामुळे विचारायला काही घाबरायचं काही कारण नाही कोणाला. म्हणजे अगदी गाडी ढकलत नाही, हवा नसेल तर ते विचारतात.
क्यू आर कोड स्कॅन करून जायचं.
नाव जर आपला तो शंकर असेल तर त्याच्याचकडे हवा भरतात, बाकी दुसऱ्याकडे हवा भरत नाही. इतकं काळजी घेतात, ते शक्य आपल्याला. तर याच्याकरता आपण सोपा उपाय म्हणून काय केलं ताई, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि मी तुमच्याकडे असे याच्याने बघतो की मी जी गोष्ट सांगतोय ना ती तुम्ही अनेकांना सांगा नंतर पुढे. मी अगदी तुम्हाला विनंती करतो. आता आहे ना आम्ही काय केलं, आता याला उत्तर काढलं आपण की काय उत्तर काढलं, नुसतं हिंदूंचा रुपये हिंदूला, हिंदूंचा रुपये हिंदूला, पण कोणाला आपल्याला काम करायला, गाडी रिपेअर करायला, लाईटिंग लावायला, घरचा एसी रिपेअर करायला, घरची बाज विणायला, बाळाची मालिश करायला, म्हा म्हाताऱ्या माणसं शुश्रूषा करायला, विकणारे विकणारे हे हिंदू तर हवे ना, आपल्याला माहिती तर पाहिजे की मी हिंदू. मग आम्ही सोपा उपाय काढला. आपल्यासारखे सगळेजण आम्ही जमलो, सातत्याने गेले दहा महिने जमतो. आणि मग बाबा तुम्ही सांगा तुमच्याकडे, मग तुम्ही मला पटकन एखाद्या माळ्याचं नाव सांगितलं, यांनी या ताईंनी मला त्यांच्याकडे येणार सुताराचं नाव सांगितलं, कोणी अजून एखाद्या खोडवाल्याचं नाव सांगितलं जे हिंदू आहेत. अशी हिंदूंची नावं गोळा केली. किती झाली सांगू तुम्हाला?
आधी आम्ही मागच्या याला हनुमान जयंतीला आम्ही ते पत्रक वाटलं सगळ्यांना, जवळजवळ पाच हजार पत्रकं प्रत्यक्ष वाटले आणि व्हॉट्सअपवर वीस पंचवीस हजार लोकांना ते पोहोचले. तर त्यावेळेला आम्ही सव्वाशे लोकांची यादी केली होती की ज्याच्यात सगळे हिंदू, सगळे प्लंबर हिंदू, मिस्त्री हिंदू, सगळे काम करणार. तर लोकांना ते फार छान वाटलं. आम्हाला असं वाटलं की होणारं हे जे आक्रमण आहे आपल्या हिंदूंवर, हे आक्रमणच की नाही, ते आपला आपला व्यवसाय आपल्याकडनं घेतला जातोय. तर मग त्याच्यावर आम्ही, दादा थोडंसं लक्ष दे बरं का बाळा, एकदम महत्त्वाचं, तुमच्यासाठी महत्त्वाचं, तुमच्यासाठी म्हणजे मी तर असं तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे कसं का महत्त्वाचं की नाहीतर पुढे पुढच्या पिढीचा घरी एक दिवशी फोन येईल, बाबा मी आज झालं बरं का, मग काय ते समजून घ्या, हिंदू धर्म सगळं असे फोन यायला लागतील, असं होऊ नको, त्यासाठी आपला रुपया वाचायचा. तर आपल्याला आम्ही मग त्यानंतर काय केलं, ती यादी अजून वाढवायला वाढवायला विचार केला. एक हजार लोकांची यादी झाली दादा नाशकातल्या एक हजार लोकांची यादी आता आपल्याकडे आपल्याला ती प्रसारित होईल. नाशिकातल्या प्रत्येक हिंदूकडे असले पाहिजे, मोबाईलमध्ये ती यादी असेल, सोसायटी सोसायटीमध्ये आपण ती याच्यावर लावणार आहोत. एक हजार लोकांची, सगळे हिंदू, सगळे हिंदू, फार महत्वाचं आहे. म्हणजे आपण इतर सगळं बघतो, आपल्याला आरती तर करायची, सगळं करायचं, पण आपला रुपये वाचवायचा आणि तो तर खरी शक्ती आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की ती यादी आम्ही जेव्हा तुमच्याकडे येईल ना, ज्याला शक्य असेल ताई तुम्ही त्यांना पाठवा, बोला सगळ्यांशी, सांगा सगळ्यांना, तुम्ही विचारा, तुम्हाला वाटलं अजून कोणा नाव, लेडीज टेलर वाटलं नाव तर द्या आम्हाला, आम्ही परत त्यात नाव टाकू, तुम्हाला जे वाटेल ते नाव द्या. मी आता म्हटलं ना, बाळाला मालिश करणार जाणार बाईचं पण नाव आहे मग त्याच्यात, ती तो रुपये आपलाच की नाही, आपल्याच व्यक्तीला जायला हवं की नको, पटतंय,
बरोबर.
काही सांगितलं त्यांनी, आणि सोपं आहे ना, आपल्यावर होणार आक्रमण उलथवून टाकायचं, सोपं, काही काही वाद नाही, भांडण नाही, काही नाही, काही नाही, सोपं याच्यात करू आपण, ते सोपं आहे. ते एवढंच मला सांगायचं होतं. ती यादी अजून एक मी दोन गोष्टी तुम्हाला अगदी हात जोडून सांगतो. मी आलो तर मी काही मोठं काम नाही केलं, पण सगळ्या चपला मी रांगेत लावलेल्या आहे. इथं पायरी चढण्यापूर्वी तुम्ही काढलेल्या चपला मी आधी रांगेत लावल्या. तर याच्या पुढे जेव्हा जेव्हा आपण मंदिरात येऊ तेव्हा आपण आपल्या चपला एका बाजूला रांगेतच राहतील एवढे बघू आपण. ते जपानमधल्या लोकांचं ते लहानपणी शिकवतात मुलांना की तुम्ही रांगेत चपला बूट काढा, तिथपासूनच तुमची देशसेवा सुरू होते, देशसेवा तिथपासून सुरू होते. तर तेवढी गोष्ट करू. आणि आपल्याला जर काही प्रसाद आणायचा असेल, राजगिराचा लाडू आणायचा असेल, खडीसाखर आणायची असेल, केळी आणायची असेल, तर कृपा करून प्लास्टिकच्या पिशवीत आणू नका. प्लास्टिक आपल्याला नको, आपल्याला देशावर प्रेम करायचं तर प्लास्टिक टाळू, एवढंच विनंती. धन्यवाद.
तो ते ऐकत जायचं. सचिन भाऊ इकडे या.
पुढे नंदू शेठ, आमच्या मंदिराचे सेवेकरी आहेत सचिन भाऊ, त्यांच्या हातून आमच्या नंदू भाऊंचा सत्कार
खाली वायर जोड.
खाली बाहेर. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यांनी आजपासून धर्माचं काम लक्षात ठेवा. फार मोठी बाब नाही, आम्ही तुमच्याकडून काहीच मागितलं नाही, फक्त जेवढं जमेल तेवढा आपल्या धर्माचा प्रचार नक्कीच करा.
मला एक असं सुचलं, म्हणजे आता हे मिलिंदजी बोलवतात कोणाकोणाला.
आता दोन महारथी बोलल्यानंतर मला बोलायला काही राहील का?
माईक बंद.
तरी पण एक विनंती आहे, आपण नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातले एक हजार देवस्थान एकत्र केले. मी बऱ्याच वेळेला इथे आलेलो, मला वाटते चौथी पाचवी वेळ असेल. दर गुरुवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ते इथे यायचंच आहे. एक, दोन, ही संख्या वाढली पाहिजे. कोणत्याही ठिकाणी जे महत्त्व येतं त्याला असती संख्या, आणि मग हे वाढवण्याचं काम काय होतं तुमच्याकडे. प्लस मिलिंद भाऊ, तुमची जी इच्छा आहे त्याच्यासाठी मी तिथे पहिला मंदिर आहे की जिथे मी सुरुवात करणारी बऱ्याच दिवसापासून ते माझ्या डोक्यात होतं. दर गुरुवारी इथे जवळ कोण राहतं महिला, एकदम जवळ, अच्छा तुम्ही राहता, आपण इथे प्रसादी चालू करू. एक छोटासा मी म्हणजे कोपरगावला साईबाबा मंदिरात ते कॉर्नरचे मंदिर इतका भारी बनवलं, मी त्यांच्याकडून सगळं ते मागून घेतो काय काय त्यामध्ये टाकतात, आणि ते मग आपण ती प्रसादी चालू करू. पुढच्या आठवड्याला ज्याला पाहिजे तो, कोणी मिळत नाही तोपर्यंत मी द्यायला तयार आहे. धन्यवाद. दुसराच, हा, आपण पुढच्या गुरुवारपासून जो काय प्रसाद बनवायचा आहे ते मी पद्धत सांगतो.
ते समजलं नाही सगळ्यांना.
भात असतो आणि त्याला काहीतरी फोडणी, पण इतकी क्वालिटी जबरदस्त आहे. मी माझं काही हजार मंदिरांपर्यंत जाणं झाले, प्रसादी घेतलेली. तो प्रसाद अतिशय कमी वेळात आणि एकदम साधा सोपा आहे, म्हणजे कोणालाही करता येईल. म्हणून मग माझ्या डोक्यात बसलं की बाबा छोट्या छोट्या गावात, छोट्या छोट्या मंदिरांमध्ये हे आपण सुरुवात करतोय. ते पहिलं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण ही सुरुवात करू. त्यासाठी जो खर्च येईल ते मी द्यायला तयार आहे. फक्त त्याचं ते हे पण मागवतो मी, त्याची बनवण्याची काय पद्धत आहे ती एक. दुसरं, मंदिरात यायला नाही जमलं तर घरी बरोबर सात वाजेला आपल्या दिवाबत्ती करा, पूजापाठ करा, रामरक्षा म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, जे तुम्हाला जमेल ते करा सात वाजेला. मला विनंती आहे, आजपासून तुम्ही या धर्माच्या कामासाठी प्रचारक म्हणून काम कराल. सगळ्या आजूबाजूच्या लोकांना सांगाल ना, सात वाजेला तुमच्या सोसायटीमध्ये, कॉलनीमध्ये, आजूबाजूला, समाजात किंवा तुम्ही ज्या कार्यक्रमाला जात असेल आणि कधी तुम्हाला त्या ठिकाणी बोलण्याचा चान्स नक्कीच ही माहिती द्या. आणि जवळजवळ म्हणजे जास्त नाही, पण आपण एक दोन वर्षामध्ये असं समजा की नाशिकच्या प्रत्येक घरात दिवा तर लागला जातोच आहे, काही प्रश्नच नाही. फक्त सातशे वेळ करायची आपल्याला आणि त्याच वेळेला पूजा करा, जे जे करायचं असेल ते. या दोन गोष्टीसाठी सहकार्य करणार, हात वर
हो.
हो.
करून नक्की.
हो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे एकीचं बळ दहा वर्षानंतर तुम्हाला सर्व ठिकाणी पाहायला मिळेल. काल दैनिक भास्कर, जो भारतातला सगळ्यात जास्त खपाचा वर्तमानपत्र आहे, त्यांचे मालक सुद्धा बोलले की मी आमच्या याच्यामध्ये हे तुमचं नाव आता टाकतो आणि याच्यासाठी तुम्हाला जे सहकार्य करायचं ते करायला तयार झाले. म्हणजे विचार करा, आपला हा जो मुद्दा आहे आणि आपण काय केलं, नाशिक पहिले केलं. मला तर पहिले कोणाला साफसफाई करायला सांगण्यापूर्वी मी माझं घर साफ करेल, त्याला स्वच्छ करेल, नीट नेटकं करेल आणि मग कोणाला सांगेल. म्हणून पहिले नाशिक जिल्हा हा एक मॉडेल बनवलं आहे. गेल्या दोन वर्षापासून हे काम चालू आहे. त्याला सत्तर ऐंशी टक्के दोन वर्षामध्ये एवढं मोठं यश येणं शक्यच नाही, पण ते आलेलं आहे. पंचमुखी हनुमान मंदिर, काळाराम मंदिर, कपालेश्वर, गंगा गोदावरी आरती, तर लास्ट आपलं गंगापूरचं जे बालाजी मंदिर आहे, इथपर्यंत कोणत्याही मंदिरात जा संध्याकाळची सातशे आरती आपण सुरू केलेली. आपल्याला विनंती राहील, नाही जमलं तर कमीत कमी घरी हे तर रोज करते, याला कुठे जायचं नाही, जसं असेल तसं. असं याच्यात काही बंधन पण नाही ठेवलं की बाबा तुम्ही सोहळ्यात करा किंवा याच्यात करा. जसं देवाला दोन हात तिसरं मस्तक. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि हिंदू रक्षकचं पण लक्षात ठेवा, आपली खरेदी तर टाळाच, पण दुसऱ्यांनाही सांगा, म्हणजे लोकांना लक्षात येईल.
आपल्याकडे आज प्रवीणजी जोशी आलेले आहेत आणि त्यांचेच मित्र आपल्याच इथे परिसरात राहणारे गिरीश सालकाडे पण आले. आता त्यांनी सगळं निवेदन ऐकलेलं आहे. तुमचं आडनावच सालकाडे, तुम्ही आता कुणाचं साल काढायचं हे तुम्ही ठरवायचं, आम्ही तुमच्यावर सोपवतो. त्या निमित्ताने गिरीश सालकाडेंना मी विनंती करतो की प्रवीणजी जोशींचा त्यांनी सत्कार करावा. हा दत्तगुरूंचा प्रसाद आहे सत्कार रूपाने.
एक इन एक इन्फॉर्मेशन अजून, प्रवीण आणि मी तीन वर्ष डिप्लोमा मेकॅनिकलला बरोबर होतो, त्याच्यामुळे आमची पस्तीस चाळीस वर्षाची जुनी मैत्री आहे.
वा वा, मकरंद फोटो काढ.
दोन मित्र मंदिरात भेटले म्हणजे काय पाहिजे आपल्याला?
दत्तगुरू खूप चमत्कार करतात. एक मिनिट फोटो काढू द्या. टोपी ही घ्या, ही घ्या, ही घ्या.
काय आहे माझी.